सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला पक्षाने संधी दिली नाही, आपण अपक्ष म्हणून उभे राहिलात. आपल्याला काही का होईना पण थोडेफार प्रमाणात का होईना मतदान झालेलं आहे, कसं बघता याच्याकडे?
प्रथमतः मी या पंचायत समितीमध्ये उदापूर गणातून निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून उभा होतो आणि अपक्ष म्हणून मला ज्या ज्या मतदारांनी मतदान केलं त्या सर्व मतदार बंधू भगिनींचं मी प्रथमतः शतश आभार व्यक्त करतो. कारण पक्ष नसतानासुद्धा अपक्षाने एवढी मतं घेणं म्हणजे तितकी सोपी गोष्ट नाही. कारण मतदारांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला तो विश्वास मी आयुष्यभर तसाच ठेवणार आहे आणि पुढेही मतदारांना आणि माझ्या या भागाला न्याय देण्यासाठी 100% प्रयत्न करणार आहे.
सर, इथून पुढची आपली राजकीय भूमिका काय?
इथून पुढची राजकीय भूमिका म्हणण्यापेक्षा प्रत्येक जनतेतील व्यक्तीपर्यंत पोचणं, त्यांच्या अडीअडचणी समजावून घेणं आणि त्या अडीअडचणी समजावून घेऊन त्या सोडवणं यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. भलेही मला पक्षाने आज नाकारलेला असेल, परंतु भविष्यामध्ये माझं काम बघून, माझं मतदारांशी असणाऱ्या स्नेहसंबंध बघून भविष्यात पक्ष मला संधी देईल अशी माझी 100% खात्री आहे. आणि या वेळेला पक्षानं तिकीट जरी नाकारलेलं असेल तरी मी मात्र अपक्ष म्हणून चांगल्या प्रकारची मतं घेतली. ही मतं घेतल्यामुळं पक्ष माझा 100% भविष्यात विचार करेल अशी मला खात्री आहे.
येणाऱ्या काळात जनतेमध्ये आपण दिसणार का?
100% येणाऱ्या काळामध्ये जनतेमध्ये दिसणार म्हणण्यापेक्षा मी इथूनही जनतेमध्ये, इथून मागेही जनतेमध्येच होतो, आताही जनतेमध्येच आहे आणि भविष्यातही जनतेमध्येच राहणार आहे. कारण प्रत्येक व्यक्तीच्या सुखदुःखामध्ये, प्रत्येक व्यक्तीच्या अडीअडचणीमध्ये, प्रत्येक व्यक्तीच्या कामांमध्ये आंदोलन असतील, मोर्चा असतील, उपोषण असतील, सामाजिक आंदोलन असेल, जिल्हा परिषदचं काम असतील, पंचायत समितीची कामं असतील, मंत्रालयाची कामं असतील, सर्व घटकापर्यंत जाऊन मी प्रत्येकाची कामं करत आहे. त्यामुळे मी जनतेमध्येच आहे. मी आत्ता या घडीला असं सांगू इच्छितो की डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गटामध्ये जे जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्या सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचं व जुन्नर तालुक्यामध्ये निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी आणि विकासात्मक कामासाठी त्यांना भरघोस अशा शुभेच्छा देतो. तसेच जे जे उमेदवार या निवडणुकीमध्ये पडलेले आहेत, जे पराभूत झालेले आहेत, त्या उमेदवारांनी कुठेही नाउमेद न होता त्यांनी अजून जोमानं काम करायला सुरुवात केली पाहिजे आणि जोमाने काम करून भविष्यामध्ये आपल्याला संधी येणार आहे, त्या संधीचं सोनं करण्यासाठी आपण तत्पर राहिलं पाहिजे. सोनभाऊ, अजून एक मला सांगावं असं वाटतं, म्हणजे मतदारांना एक विनंती करावीशी वाटते की अजूनही मतदारांमध्ये विकासात्मक राजकीय साक्षरता येणं अत्यंत गरजेचं आहे.
कारण राजकीय साक्षरता म्हणजे काय, तर विकास करणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर लोकांनी जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आता लोकांच्या मनामध्ये जे जे उमेदवार निवडून दिलेले आहेत ते उमेदवार विकास 100% करतील अशी मला खात्री आहे. आणि त्या निवडून आलेल्या उमेदवारांना सुद्धा विनंती आहे, आपल्या भागाचे प्रश्न समजावून घ्या. भागाचे प्रश्न समजावून घेऊन अडीअडचणी दूर करण्यासाठी 100% प्रयत्न करा. हा भाग, हा समाज, ही जनता 100% तुमच्यासोबत आहे. तुम्ही दोन पावले पुढे चला, जनता चार पावले पुढे तुमच्या पुढे पळण्यासाठी तयार आहे. फक्त विकासाच्या दृष्टीनं काम करा, असं मी या निवडून आलेल्या उमेदवारांना या ठिकाणी शुभेच्छा देऊन माझं मत व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.